सिंधू जल करार म्हणजे नेमकं काय? सिंधू जल करारानुसार भारत आणि पाकिस्तान यांचा पाण्यामध्ये नेमका काय वाटा आहे, या संदर्भातली चर्चा जी आहे ती चर्चा आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये करणार आहोत. भारतामध्ये ब्रह्मपुत्रा, गंगा या दोन्ही खोऱ्यांनंतर सर्वात महत्त्वाचं जर कोणतं खोरं असेल तर सिंधू खोरं आहे. सिंधू खोऱ्यामध्ये अनेक नद्या असल्या तरी सिंधू ही प्रमुख नदी आहे. या नदीचा उगम चीनमधील मानसरोवर या ठिकाणी झालेला आहे. या नदीची लांबी जवळपास बत्तीसशे किलोमीटरच्या आसपास आहे. या नदी खोऱ्याचा जो आकार आहे हा नदी खोऱ्याचा आकार जवळपास अकरा लाख दोन हजार किलोमीटर इतका या नदी खोऱ्याचा आकार जो आहे तो नदी खोऱ्याचा आकार आहे. सिंधू नदीच्या अनेक उपनद्या आहेत. सिंधू नदीचं जे खोरं आहे हे सर्वात जास्त जवळपास सत्तेचाळीस टक्के खोरं हे पाकिस्तानमध्ये आहे. दोन नंबर एकोणचाळीस टक्के खोरं हे भारतामध्ये आहे. आठ टक्के खोरं हे चीनमध्ये आहे आणि सहा टक्के खोरं हे अफगाणिस्तानमध्ये आहे. चीन आणि अफगाणिस्तानमध्ये खूप कमी खोरं आहे. जास्त खोरं भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये आहे. सिंधूंच्या वेगवेगळ्या नद्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या उपनद्या आहेत. झेलम आहे, रावी आहे, सतलज आहे, ब्यास आहे, चिनाब आहे, या सिंधूंच्या उपनद्या आहेत. म्हणजे सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या मिळून हे जे सिंधू खोरं जे आहे हे सिंधू खोरं बनलेलं आहे. परंतु हिंदुस्थानची फाळणी झाल्यानंतर सिंधू नदीच्या पाण्यावरून दोन्ही देशांमध्ये वादविवाद जे आहेत ते वादविवाद व्हायला लागले की सिंधू नदीचं पाणी वर कोणाचा हक्क आहे, भारताचा हक्क आहे की पाकिस्तानचा हक्क आहे. कारण सिंधू नदी या दोन्ही प्रमुख देशामधून ही वाहत असल्याकारणाने या पाण्यावर दोन्ही देशातल्या सरकारांनी दावा केला होता आणि पाण्यावरून जो विवाद सुरू होता हा विवाद कमी करण्यासाठी जागतिक बँकेच्या मदतीने भारत सरकार आणि पाकिस्तान सरकार यांच्यामध्ये एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ या दिवशी सिंधू जलकरार जो आहे तो जलकरार अस्तित्वात आला.
या करारावर भारताच्या वतीने पंतप्रधान पंडित नेहरू यांनी स्वाक्षरी केली आहे आणि पाकिस्तानच्या वतीने पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जे होते अयूब खान यांनी स्वाक्षरी केली आहे. आणि हा जो सिंधू जल करार आहे, हा सिंधू जल करारानुसार सिंधू नदीचे ज्या खोऱ्या आहे खोरे आहेत, या सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये ज्या नद्या आहेत या नद्यांचे दोन भाग करण्यात आलेले आहेत, पश्चिम वाहिनी नदी आणि पूर्व वाहिनी नदी. तर पश्चिम वाहिनी नदीमध्ये तीन नदींचा समावेश केलेला आहे, सिंधू, झेलम आणि चिनाब. ज्या ज्या तीन नद्या आहेत, या तीन नद्या या काश्मीरमधून पाकिस्तानमध्ये जातात, म्हणजे लडाखमधून काश्मीरला येतात आणि काश्मीरमधून पाकिस्तानला जातात. तर या पश्चिम वाहिनी नद्या ज्यांना नाव दिलं आहे, या नद्यावरच्या ऐंशी टक्के पाण्याचा हक्क जो आहे तो पाकिस्तानला देण्यात आला आहे आणि या नद्यांमधलं वीस टक्के पाणी हे भारत वापरू शकतो असं सिंधू जलवाटप करारानुसार ठरलेलं आहे. आणि ज्या पूर्ववाहिन्या नद्या आहेत त्याच्यामध्ये बियास नदी आहे, रावी नदी आहे, सतलज नदी आहे, या काश्मीरमधून पंजाबमध्ये येतात आणि पंजाबमधून पाकिस्तानमध्ये जातात. तर या पश्चिम पूर्ववाहिन्या ज्या नद्या आहेत तीन, या तिन्ही नद्यांच्या पाण्यावर भारताचा हक्क जो आहे तो भारताचा हक्क आहे. म्हणजे पश्चिम वाहिन्या नदींच्या पाण्यावर ऐंशी टक्के पाण्यावर पाकिस्तानचा हक्क आहे आणि पूर्ववाहिनी नद्यावर भारताचा जो आहे तो भारताचा हक्क मान्य केला आहे. तर या पद्धतीने या करारानुसार पाण्यासंदर्भातला जो भारत पाकिस्तानमधला जो विवाद आहे तो विवाद मिटवण्यासाठी हा करार झालेला आहे.